हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा मी नवीनशा या मी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात, बरे आहात ना? तर बघा, मग काल माझं घरी काम असल्यामुळे दु शॉपमध्ये यायला खूप उशीर झाला. मी दुपारी तीनच्या दरम्यान शॉपमध्ये आलते, कारण ऊन पण झालं खूप त्याच्यामुळे. तर माझे बरेचसे ब्लाऊज असे शिवायचे राहिलेले आहेत, कटिंग करून ठेवले होते पण शिवायचे राहिले. तर लग्न सराई असल्यामुळे भरपूर ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळं वेळ भेटा नाही मला व्हिडिओ बनवायला. पण तुम्हाला दाखवते बघा, हा ब्लाऊज मी काल फक्त येऊन एकच ब्लाऊज कंप्लीट केला. बघा, ऑरेंज कलरचा छोटी बाही आणि कटोरी ब्लाऊज आहे हा ब्लाऊज, बघू शकता. खूप सुंदर असा हा ब्लाऊज पण आहे. आणि याची शिलाई मी दोनशे रुपयेच घेते, तुम्हाला तर माहिती आहे याची शिलाई मी किती घेते, तर दोनशे रुपये याची शिलाई आहे. आणि इथं पण मी पायपिंग बनवलेली आहे त्याला, सिम्पलच सांगितलेलं होतं कारण पीस एवढा भारी नव्हता तो, साडीमध्ये पीस निघते का तसा पीस होता तो. आणि आता बघा मला दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे. तर इथं बघा हा मी कटिंग करून ठेवलेला तसंच आहे, तर आज तर जॉईन करून ठेवलं होतं, पण उशीर झाला, संध्याकाळचा टाईम झाला, तसेच निघून गेले मग. तर आता सकाळ सकाळ आले की मी हा ब्लाऊज पहिल्यांदा कंप्लीट करणार आहे, आणि नंतर बाकीचे एका नवरीचे ब्लाऊज आहेत चार, ते घेणार आहे शिवायला. ते दाखवते तुम्हाला आता मी सध्या काय शिवते ते. तर बघा, हे बघा इथं अस्तर वगैरे मी ह्याला अटॅच केलेला आहे, पण मला आता ह्याला आहे ना ह्याचं फिनिशिंगमध्ये काम करायचं म्हणून हे एक्स्ट्रा कपडा आहे तो मी अगोदर कट करून घेणार आहे. तर असा एक्स्ट्रा कपडा असतो तो अगोदर आपल्याला कट करायला लागतो, जेणेकरून आपला वेळ वाचतो मग. तर बघा फॅन लावलेला आहे आणि वाऱ्याने खूप उडतंय, त्याच्यामुळे बघा हे असा कट करून घेते मी अस्तरचा एक्स्ट्रा कपडा. आणि तुम्हाला कटोरी पण टक्स कसा मारायचा ते पण सांगते. तर कटोरीचा भाग घेतलेला आहे आणि तो पण आता एक्स्ट्रा पार्ट जो आपला आहे तो पण कट करून घेते. तर बघू शकता मी कट करते इथून. आणि आता तुम्हाला दाखवते कटोरीला टक्स कसा मारते मी. तर बघा इथं मधोमध असा हा घ्यायचा आणि साईडने टक्स मारायचा आहे. तर खाली दीड इंच आणि वरती अडीच इंच असा हा तिरका टक्स घ्यायचा आहे आपल्याला, कटोरीचा तिरकाच टक्स असतो. तर डबल टिप मारून घ्या तुम्ही, जेणेकरून आपला उसवला जात नाही ब्लाऊज. तर डबल टिप मारायला लागते. आणि मग खालून पण एक हे करायचं, असं बोट घालून हे बनवायचं आणि त्रिकोण बनवून घ्यायचा आणि त्या त्रिकोणावर एक रेष मारून घ्यायची, टिप मारून घ्यायची.
आणि आता उलगडून बघू शकता कटोरी आपली कशी झालेली आहे. तर ही आपली सिंपल अशी कटोरी बनलेली आहे. त्याच्यानंतर आता कटोरीचा साईड पार्ट जोडायचा आहे आपल्याला. कटोरीचा साईड पार्ट जोडायचा आहे म्हणल्यावर बघा, हा तर अदर साईडचा आहे, मग ह्या साईडचा हा पार्ट आहे. तर आता हा पण कट करून घेते मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दोन्ही साईडचे दोन पार्ट असतात, एका साईडला नसतं, वेगळे वेगळे. तेच खूप गफलत होते, कारण आपल्याकडून एकाच साईडचे दोन्ही कटोरीचे साईडचे पार्ट होऊन जातात, आपण पाहत नाही. तर ते चेक पहिल्यांदा करायचं असते की कुठल्या साईडला कुठला येईल आणि मग अस्तर जॉईन करायचं, जेणेकरून आपला वेळ वाचेल. आता हा बघा, इथं मी अर्धा इंचाचं अंतर ठेवून टिप मारून घेणार आहे तिरकी, बरोबर अर्धा अर्धा इंचाचा टक्स मारून घ्यायचा, सगळी टिप मारून घ्यायची एंडपर्यंत. तर कपडा जास्त ओढायचा नाही बघा, ओढलं तर काय होतं मग आपली कटोरी व्यवस्थित बसत नाही आहे तर. आणि सांगितल्याप्रमाणे डबल टिप मारून घ्यायची परत एकदा. खूप सुंदर असा हा आपला कटोरी ब्लाऊज. ज्यांना अवघड वाटतं ब्लाऊज शिवण नवीन असेल तर एवढं काही अवघड नसतं बघा. हे बघा, आपली कटोरी खूप व्यवस्थित बसलेली आहे. त्या याला खाली ब्राची पट्टी लावायची आपल्याला. तर इथं बघा, ही पण आता आपण जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेणार आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटच करून घ्यायचा आपल्याला तो. तर बघा आता तर एका एक ठेवून अर्धा इंचाचंच माप ठेवून मी तो कटोरी टक्स हे करते आणि साईड पार्ट असा टाकून घ्यायचा. त्याच्यावर दाबटीप द्यायची. दाबटीप खूप महत्त्वाची असते, दाबटीपनी फिनिशिंग बहुत खूप सुंदर येते ब्लाऊजला. आणि आता बघा हा कसा झालेला आहे कटोरीचा टक्स पॉईंट आणि ब्राची पट्टी साईड पार्ट आपण जोडून तयार झालेला आहे. तर असेच छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता बघा तो तर झालेला आहे, पण आता मी तो ब्लाऊज कंप्लीट केला आहे, तोच तुमच्यावर शेअर करते. दाखवते, समोरून कटोरी अशी आलेली आहे आणि पाठीमागून बघा याला थोडी डिझाईन पण बनवलेली आहे मी. एक फुल बनवलेला आहे मध्ये, साईडने लेसनी डिझाईन केलेले आहे आणि नॉड आणि लटकन बनवलेले आहे. तर याची शिलाई मी दोनशे अडीचशे रुपये घेणार आहे. तर तुम्हाला कसे वाटले हे ब्लाऊज मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.